नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो मित्रांनो महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो आज 3 मे दररोज सकाळी 6:30 वाजता सर्व स्पर्धा परीक्षा उपयुक्त चालू घडामोडी पाहतो मित्रांनो आणि दररोज 20 प्रश्न, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. लक्षात ठेवा आपण सुरू करतोय आजचा 3 मेचा करंट अफेअरचा भाग. ठीक आहे मित्रांनो, 3 मे म्हटलं तर जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिन म्हणून आपण साजरा करतो. लक्षात ठेवा 3 मे हा दिवस आपण जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिन साजरा करतो. ओके, कालचा प्रश्न होता भारत देश जगात मत्स्य उत्पादन कितव्या क्रमांकावर आहे? तर उत्तर आहे दुसऱ्या क्रमांकावर आहे. लक्षात ठेवा मत्स्य उत्पादन भारत कितव्या क्रमांकावर आहे? दुसऱ्या क्रमांकावर आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न, भारताने 2025 मध्ये कोणत्या प्रदेशातील सुमारे 10,000 चौरस किलोमीटर सागरी क्षेत्रावर दावा केला आहे? तर मध्य अरबी समुद्रावर दावा केला आहे भारत सरकारने. भारताने एप्रिल 25 मध्ये नवीन कॉन्टिनेंटल शेल्फ संयुक्त राष्ट्रांना सादर केला. दावा पाठवण्यात आला आहे की ज्यामध्ये सुमारे 10,000 चौरस किलोमीटर नवीन सागरी क्षेत्र समाविष्ट आहे. मध्य अरबी समुद्रात भारताने हा दावा केला आहे. कॉन्टिनेंटल शेल्फ ही देशाची भूमी आहे. लक्षात ठेवा, जो काही 10,000 चौरस किलोमीटर तो आपला भाग म्हणून सरकारने संयुक्त राष्ट्र संघटनेला सांगितले आणि ते जेणेकरून तो आमचा परिपूर्ण दावा केलेला आहे भाग. तो कोणता? मध्य अरबी समुद्राबद्दल. दुसरा प्रश्न, अलीकडे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह कोणत्या देशाच्या विजय दिन परेडमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे? ऍक्च्युली पाहायला गेलं की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी रशियामध्ये विजय दिन परेडमध्ये उपस्थित राहणार होते, परंतु जी घटना घडली जम्मू काश्मीरमुळे त्यासाठी राजनाथ सिंह यांना पाठवण्यात आलेलं आहे. तर उत्तर काय? रशिया देशामध्ये. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, विजय दिन परेडमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके. तिसरा प्रश्न पाहतोय आपण, लंडनमधील लिलावातून रघुजी भोसले प्रथम यांची प्रतिष्ठान लिलावात किती लाख रुपयाने खरेदी केली? म्हणजे पाहायला गेलं तर खूप पॉईंट महत्वाचा आहे. पहिले मराठा योद्धा होते आणि त्या योद्धा जे पूर्ण उत्तर जो आहे पूर्ण भारतातला, तो उत्तर भारत पूर्ण मराठ्यांच्या हातात होता. लक्षात ठेवा. आणि जो पूर्ण मराठा बोलतात ना की उत्तर भारत बळकावण्याचं काम जे केले ते रघुजी भोसले या प्रथम यांनी खूप मोठं काम केलं होतं आणि त्यांची तलवार जी लंडनमध्ये होती त्याचा लिलाव लावला आणि आपण 47.15 लाखाला आपण ती घेऊन आलेलो आहे. 9 एप्रिल 25 रोजी महाराष्ट्र सरकारने लंडनमध्ये लिलावातून रघुजी भोसले प्रथम प्रतिष्ठित तलवार 47.15 लाख रुपयांना यशस्वीरित्या खरेदी केली. थोडासा जुना पॉईंट होता पण मला घ्यावीशी वाटला म्हणून घेतला मी. मराठी योद्ध्याच्या शौर्याचे आणि वारसाचे प्रतीक असलेली ही तलवार फिरंगी शैलीत युरोपियन शैलीतील एकधारी धारादार धार आणि सोन्याचे जडण आणि देवनागरी लिपीत शिलालेखांसह तयार करण्यात आली होती. रघुजी भोसले प्रथम मराठा साम्राज्य बळकटीकरण आणि पूर्व मध्य भारतात त्यांचा प्रभाव वाढवण्यात महत्वाची भूमिका बजावली होती. ठीक आहे, रघुजी भोसले प्रथम यांची तलवार पुन्हा महाराष्ट्र सरकारने घेतलेली आहे लंडनच्या लिलावातून 47.15 लाखाला. ओके, चलो, चौथा प्रश्न, मिशन अमृत सरोवर 2020 मध्ये सुरू करण्यात आली. त्यांच्या अंतर्गत भारतात टिंबटिंबहून अधिक अमृत सरोवर बांधले गेले आहे. तर 68,000, 68,000, लक्षात ठेवा, अमृत सरोवर बांधले गेले आहेत, त्यापेक्षा जास्त आहे. 22 ते 23 दरम्यान 68,000हून अधिक अमृत सरोवर तयार करण्यात आले आहेत. मिशन अमृत सरोवर 22 मध्ये प्रत्येक जिल्ह्यात 75 अमृत सरोवर तलाव तयार करण्याचे उद्दिष्ट आहे. ग्रामीण भागातील पाणी संकटावर मात करण्यासाठी प्रत्येक सरोवर 1 एकर तलाव क्षेत्र असेल असं त्यांनी सांगितलं होतं. आणि 68,000 पेक्षा जास्त अमृत सरोवर बांधले गेलेले आहेत आणि सुरुवात झाली 2020 मध्ये, लक्षात ठेवा, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पाचवा प्रश्न, आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये भारतीय महिलांना सक्षम करण्यासाठी अलीकडेच AI किरण उपक्रम कोणी सुरू केला आहे? मित्रांनो, लक्षात ठेवा की आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये म्हणजे AI मध्ये भारतीय महिलांना सक्षम करण्यासाठी AI किरण नावाचा उपक्रम कोणी सुरू केला आहे? हा खूप पॉईंट महत्वाचा आहे. मेटा इंडियाने सुरू केला आहे. ठीक आहे, मेटा इंडियाने सुरू केला आहे. ऍक्च्युली फेसबुक इंडियाला आता सध्या मेटा असे म्हणतात. जे पहिले कर्मचाऱ्यांनी माजी व्यवस्थापकीय संचालक कीर्तिगा रेड्डी यांनी AI किरण महिला केंद्रित, लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे, है ना, ठीक आहे, ओके, AI केंद्रित प्लॅटफॉर्मची घोषणा केली आणि ज्याचा उद्देश जनरेटिव्ह AI म्हणजे जनरेशन AI क्षेत्रात महिलांचा कमी सहभाग आहे आणि महिलांचा सहभाग वाढावा यासाठी मेटा इंडियाने AI किरण महिलांच्या सक्षमीकरणासाठी तयार करण्यात आलेले आहे आणि महिला सर्वात जास्त, जास्तीत जास्त महिलांनी याचा सहभाग घ्यावं असं त्यासाठी तयार करण्यात आलेलं आहे. सहावा प्रश्न, मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर देवेन भारती यांची नियुक्ती झालेली आहे. विवेक फळसानकर यांचं म्हणतात ना की एज ऑफ संपलेलं आहे, म्हणजे त्यांचं म्हणतात ना की सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्या जागी देवेन भारती हे मुंबई पोलीसच्या आयुक्तपदी त्यांची निवड झालेली आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन सातवा, नुकत्याच राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? हा सुद्धा पॉईंट आपल्याला माहित पाहिजे, कारण की असे सुद्धा प्रश्न पडतात आणि खूप पॉईंट महत्वाचा आहे. राष्ट्रीय सल्लागार मंडळाच्या प्रमुखपदी तर लक्षात ठेवा आलोक जोशी यांची निवड करण्यात आलेली आहे. आलोक जोशी यांची निवड करण्यात आलेली आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आता थोडेसे काही पार्ट बघितले आपण. केंद्र सरकारने 30 एप्रिल 25 रोजी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाची पुनर्रचना केली. माजी संशोधन आणि विश्लेषण विंग रॉचे प्रमुख होते आलोक जोशी यांची प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आणि काही नियुक्त्या पाहूया आपण. अनंत अंबानी यांची रिलायन्स इंडस्ट्री लिमिटेडचे कार्यकारी संचालक म्हणून नियुक्त. आसाम रायफल्सचे श्री लक्ष्मी PV यांची महिला डॉग हँडलर म्हणून नियुक्ती. बोईंगने स्टेसी सायर उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्त. जितेंद्र मिश्रा यांची International Centre for Films for Children and Young पीपलच्या अध्यक्षपदी निवड. आणि जे दिनेश महेश्वरी आपल्या सर्वांना माहिती आहे भारताच्या 23व्या कायदा आयोगाचे अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. आठवा प्रश्न, महाराष्ट्र सरकारद्वारे महापर्यटन उत्सव सोहळ्याचे आयोजन टिंबटिंबमध्ये 2 ते 4 मे 25 रोजी केले जाणार आहे. तर मित्रांनो महाबळेश्वरमध्ये केले जाणार आहे. आणि हे कोण करतं? महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, पर्यटन विभाग, महाराष्ट्र शासनाच्या द्वारे आयोजन केलं जातं. म्हणजे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ संपूर्ण याचं आयोजन करतं, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक तितकंच महत्वाचं आहे. नुकतेच कमलाप्रसाद बिसेसर कोणत्या देशाचे पंतप्रधान झाले आहेत? तर त्रिनिदाद आणि टोबॅगोचे ते प्रमुख झालेले आहे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कमला प्रसाद बिसेसर लक्षात ठेवा. ठीक आहे, काही अध्यक्ष आपल्याला बघायचे लक्षात ठेवा. गॅबॉनचे लष्करी नेते ब्रिग्स ओलिगी गुंगमा यांची राष्ट्रपती पदाची निवडणूक जिंकली. इक्वेडोरचे अध्यक्ष निवडणुकीत डॅनियल नोबो यांची निर्णायक विजय नोंदवला. स्टुअर्ट यंग यांनी त्रिनिदाद आणि टोबॅगोचे पंतप्रधान म्हणून नियुक्त शपथ घेतली आणि कमला प्रसाद बिसेसर यांची त्रिनिदाद टोबॅगोचे पंतप्रधान झालेले आहेत असं आहे. पुढे आणि मार्क कार्नी कॅनडाचे पंतप्रधान झालेले आहेत. ख्रिश्चन स्टॉकर या नवीन युतीसह ऑस्ट्रियाचे चान्सलर म्हणून बनलेले आहे. ठीक आहे, असे काही पार्ट्स आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. 10वा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने मंगळवारी आपल्या नवीन इलेक्ट्रिक व्हेकल धोरणाला मंजुरी दिलेली आहे? आता कोणत्या राज्याने मंजुरी दिलेली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, बघा EV मध्ये जर पाहायला गेलं आजकाल गाड्यांचा खूप वाढता कल होत आहे आणि प्रत्येक राज्य आपापल्या परीनुसार प्रयत्न करतो की बाबा आपल्या राज्यामध्ये जास्तीत जास्त काय वाढाव्या, EV गाड्या वाढाव्या. ठीक आहे, ओके, तर मंजुरी देण्यात आलेली आहे. याचं उत्तर आहे मित्रांनो आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. राज्यात इलेक्ट्रिक वाहनांचा अवलंब करणे, कार्बन उत्सर्जन कमी करणे आणि पर्यावरणीय शाश्वतेमध्ये योगदान देणे हे या धोरणाचे उद्दिष्ट आहे. ओके, 11वा प्रश्न बघतोय, कोणत्या राज्य सरकारने रेशम सखी योजना सुरू केली आहे? आता रेशम सखी योजना जर पाहायला गेलं, जर आपण थोडासा अभ्यास केला, रेशम सखी योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे? याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश सरकारने सुरू केलेलं आहे. ठीक आहे, 12वा प्रश्न, आपत्तीच्या लवकर सूचनासाठी PM मोदींनी सचेत ॲपचा प्रचार केला, तो किती भाषांमध्ये उपलब्ध असणार आहे? तर भारतीय 12 भाषांमध्ये उपलब्ध असणार आहे.
राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने लॉन्च केलेले सचेत ॲप पूर, चक्रीवादळ, भूकंप यासारख्या नैसर्गिक आपत्तीबद्दल रिअल टाइम आणि जिओ टॅग केलेले अलर्ट देते. 12 भारतीय भाषांमध्ये उपलब्ध असलेले भारतीय हवामान विभाग कडून हवामान अहवाल आणि अपडेट्स प्रदान करते. नैसर्गिक आपत्ती दरम्यान सुरक्षिततेसाठी आणि माहिती राखण्यासाठी PM मोदींनी लोकांना ॲप डाउनलोड करण्याचे आवाहन सुद्धा केलेले आहे. ठीक आहे, 12 भाषांमध्ये हा ॲप लॉन्च करण्यात आलेला आहे. 13वा प्रश्न, 2025 मध्ये आपण कितवा महाराष्ट्र दिवस म्हणून साजरा करत आहोत? तर मित्र हो, 66वा लक्षात ठेवा, आपण दिवस साजरा करत आहोत महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. खूप लोकांनी बलिदान दिले, हुतात्मा झाले आणि त्यानुसार आपण आज महाराष्ट्र स्थापनेचा 66वा दिवस वर्ष आपण साजरा करत आहोत, है ना. 60 मध्ये महाराष्ट्र स्थापना झाली, तेव्हापासून 1 मे हा दिवस आपण महाराष्ट्र दिन म्हणून आपण साजरा करतो. ओके, 14वा प्रश्न, बॅलेसोसेमिया आणि सिकल सेल आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांसाठी भारताने कोणत्या देशाला $2 दशलक्ष किमतीची वैद्यकीय मदत दिलेली आहे? ठीक आहे, भारताने कोणत्या देशाला वैद्यकीय मदत करण्यात आलेली आहे असा सिंपलसा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे आणि तो आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, कारण भारत देशाने मदत केलेली आहे, लक्षात ठेवा. ओके मित्रांनो, ह्याचं उत्तर आहे नेपाळ आहे, लक्षात ठेवा. ओके, नेक्स्ट, महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शंकर महादेवन, सोनाली कुलकर्णी दोघांची निवड करण्यात आलेली आहे. नेक्स्ट 16 प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडे इबोला सुदान विषाणू नष्ट करण्याची घोषणा केलेली आहे? तर याचं उत्तर आहे लक्षात ठेवा, युगांडा असे हे त्या देशाचं नाव आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नुकतेच मेघा AI प्रकल्पाने हार्वर्ड केनेडी स्कूलने आयोजित केलेल्या केनेडी AI पाहिजे मित्रांनो, इथे AI for, okay, AI for, ठीक आहे, गुड हॅकथॉन मध्ये टिंबटिंब पारितोषिक पटकावले आहे. कोणी? मेघा AI प्रकल्पाने, जो इंडियन आहे लक्षात ठेवा, त्याने प्रथम पुरस्कार मिळवलेला आहे. ते काय पाहूया, ते भारतीय संघाने तयार केलेलं आहे. मेघा ई गव्हर्नन्स मानव केंद्रित मदत. मेघा एक AI आधारित विनामूल्य व्यासपीठ आहे, जे नागरिकांना सरकारी योजनांची सहज माहिती देण्यासाठी तयार करण्यात आले आहे. मेघा हा व्हॉइस बेस्ड AI आहे, म्हणजे युजर्स त्याच्याशी बोलून माहिती मिळवू शकतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, प्रथम क्रमांक घेतलेला आहे. 18वा जागतिक बॅडमिंटन महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर खुनियिंग, काय नाव आहे? खुनियिंग पटामा, लक्षात ठेवा, हे त्यांचं नाव आहे. जागतिक बॅडमिंटन महासंघाचे अध्यक्ष झाले. बघा, बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनची स्थापना 1934, ठीक आहे. हेडक्वार्टर जर पाहायला गेला कुल्ला म्हणजे लुमपूर मलेशियामध्ये आहे. प्रेसिडेंट सध्याचे कोण आहे? खुनिंग पटामा, लक्षात ठेवायचे, ते मूळचे थायलंडचे आहे. ठीक आहे, ओके. 19वा प्रश्न पाहतोय आपण. निवेक शिबिर कोणत्या दोन संस्थांचा संयुक्त उपक्रम आहे? तर IEPFA आणि सेबी या दोघांचा आहे. मग फुल नेम काय? गुंतवणूकदार शिक्षण आणि संरक्षण निधी प्राधिकरण आणि Securities and Exchange Board of India SEBI. ठीक आहे, फुल नेम आपण पाहिलेला आहे. तर निवेक शिबिर कोणत्या दोन संस्थांचा संयुक्त उपक्रम आहे? तर IEPFA आणि सेबी, लक्षात ठेवा. ओके. 20वा प्रश्न, अलीकडे बातमी दिसणारा उटुरुंकू ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? तर उत्तर आहे बोलिव्हिया देशात आहे. आणि मित्रांनो, आजचा प्रश्न, 28 एप्रिल रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते किती व्यक्तींना पद्म पुरस्काराने गौरवण्यात आले आहे? आपल्याला उत्तर सांगायचं, उत्तर काय असणार आहे? ऑप्शन नंबर 1 आहे 7, 19, 113 आणि 129, 139. आपल्याला उत्तर सांगायचं, उत्तर काय असणार आहे मित्रांनो? मित्रांनो, सर्व प्रश्न आपल्याला महत्वाचे आणि ताकदीचे आहेत आणि प्रत्येक प्रश्न आपण प्रॉपरली अभ्यास केला तर आपल्या प्रत्येक गोष्ट समजत जाईल मित्रांनो. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.